स्वस्थ राहण्यासाठी काही महत्त्वाचे नियम. जेवणानंतर बडीशेप गूळ नक्की खावे. पांढरे मीठ पूर्ण बंद करावे, त्याऐवजी सैंधव किंवा काळे मीठ वापरावे. मैदा व साखरेपासून बनलेले पदार्थ खाऊ नये, त्याऐवजी गुळाचा वापर करावा. म्हशीचे दूध घेऊ नये, त्याऐवजी गाईचे दूध किंवा तूप घ्यावे. रात्री झोपतेवेळी मोबाईल आपल्यापासून दूर ठेवावा. रात्री झोपतेवेळी स्वच्छ दात स्वच्छ करून घ्यावेत व झोपतेवेळी एक ग्लास पाणी प्यावे. मन मारून जगण्यापेक्षा मन भरून जगा, कारण इथलं मुक्काम कधी संपेल सांगता येत नाही. म्हातारपणी सुखी राहायच्यासाठी सूचना. तुम्ही साठवलेले पैसे मुलांना देऊ नका. सगळीच ज जमीन मुलांच्या नावे करू नका. राहते घर मुलांच्या नावे करू नका. खाण्याच्या सवयी हळूहळू बदला. स्वावलंबी राहा. आपल्या जोडीदाराची काळजी घ्या. यशाची उंची गाठता कामाची लाज बाळगू नका आणि कष्टाला घाबरू नका, कारण नशीब लिफ्टसारखं असतं. कष्ट म्हणजे जिन्यासारखं आहे. लिफ्ट कधीही बंद पडू शकते, मात्र जिना नेहमी वर वरच घेऊन जात असतो. सुखी जीवनाच्या काही गोष्टी येण्यासाठी काय करावे? जाग येताच पहिल्या प्रहरी हळूवार डोळे उघडावेत. मग पाह हातांना पाहून कुलदेवतेला स्मरावे. अंथरुणात उठताक्षणी धरतीला नमावे. ध्यानस्थ राहून भगवंताला आठवावे. सर्व आन्हिके झाल्यावर देवचरणी बसावे. काही न मागता त्यालाच सर्व अर्पावे. घरातून निघताना बाहेर आईवडिलांना नमावे. येतो असा निरोप घेऊन मगच घर सोडावे. क्षणभर दाराबाहेर थांबून वास्तूला स्मरावे. समाधानाचा भाव आणून मगच मार्गस्थ व्हावे. चेहऱ्यावर स्मितहास्य नेहमी बाळगावे. येणाऱ्या जाणाऱ्याला आनंदाने पाहावे. जग खूप भांडणे तंटणे जगात खूप भांडणे तंटणे तंटे आणि अशांत आहे. आपण शांत राहावे. सतत तोंडात मध आणि मस्तकी बर्फ धरावे. जीवन हे मर्त्य आहे नेहमी लक्षात असू असावे. प्रत्येक क्षण हेच जीवन हेच मनी ठसवावे. सत्य वागून नेहमी जीवन आपले जगावे. आपले आयुष्य आनंदात जावो आई वडिलांच्या नावाची संपत्ती एकदा का आयुष्यातून गेली, आई नावाची संपत्ती एकदा का आयुष्यातून गेली, मग माणूस कितीही संपत्ती कमवली तरी भिकारीच राहतो. बायको रडली की पुरुषाला आशीर्वाद कमी व्हायला लागतात. पुरुषाने स्त्रीला प्रत्येक अश्रूची किंमत मोजावी लागते. म्हणून प्रयत्न करा, तुमची बायको कधी रडणार नाही. ज्यांची बायको सुखी तर सुखी तर तो सुखी, त्याचं सगळं घर सुखी. चांगला माणूस बनण्यासाठी काय करावं? एक चांगला माणूस म्हणजे इतरांना मदत करणे असं सगळ्यांना वाटतं. चांगला माणूस तोच असतो जो स्वतः सुधारण्यासाठी प्रयत्न करतो, स्वतःवर प्रेम करतो. त्यामुळे स्वतःवर प्रेम करायला शिका आणि स्वतःवर काम करा. चांगला माणूस कसं व्हायचं हा प्रश्न प्रत्येकाला पडतो, पण खूप सोपं आहे आणि छोटी पावले उचलून सुद्धा तुम्ही करू शकता. जसं की अजून आजूबाजूचा परिसर चांगला ठेवणे, एखाद्या गरजूला मदत करणे, सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे, लोकांच्या भावनांचा आदर करणे, प्रामाणिक व दयाळू व्हा, इतरांची हानी पोहोचवू नका, इतरांच्याबद्दल सहानुभूती बाळगा, इतरांना हानी पोहोचवण्याची भाषा किंवा कृती टाळा, चांगली माणसांची इतरांमध्ये कौतुक करा, चांगल्या कामाचे कौतुक करणे, दुसऱ्याच्या यशात आनंदात सहभागी होणे. लोक हे चांगले लोक असतात. तुम्हाला चांगल्या लोकां बनायचे असेल तर तुम्ही नक्कीच असे प्रयत्न करू शकता. आपण माणसं का कशासाठी जगतो? आपल्या आयुष्यातील छोट्या छोट्या क्षणांचा आनंद घेऊन स्वच्छंदी रंगमयी बनवण्यासाठी आपलं आपण जगत असतो. आपल्या क्षमतांचा पुरेपूर वापर करून सिद्ध करण्यासाठी जगत असतो. जीवनात जोडलेल्या गेलेल्या सर्व नात्यांचं खरा आनंद अनुभवण्याकरिता जगत असतो. कधीही दुःख कधी सुख क्षणात जुळावा जुळवा करून अर्थपूर्ण आयुष्य शोधण्यासाठी जगतो. अनुभवातून शिकल्यानंतर समाजाचा विकासात योगदान देण्यासाठी जगतो. अनेक अडचणी दुःखात आयुष्यात आली तरी नव्यानं उभं राहून दुसऱ्याला प्रेरणा देण्यासाठी, दुसऱ्याचा आदर्श बनण्यासाठी जगतो. निसर्गतःच व्यक्तीला मिळालेल्या भावनांमध्ये योग्य समन्वय साधण्यासाठी जगतो आपण. माहिती आवडली आणि प्रथमच चॅनलवर आलेला असाल, माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा, ऑलवर क्लिक करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.